ह्या पहा मित्र, तुमच्या इतक्या कमेंट यायला लागल्या तुम्हाला की बंधू म्हणे तुम्ही इतकं झाड तर भारी दाखवलं राव म्हणे मुळ्यासाठी बरं का, पण आम्हाला ते खायचं सांगितलंच नाही. आणि खरंच मित्र मी थोडं विसरलो होतो, ते जंगलात बी गेलतो तुमच्यासाठी झाड दाखवासाठी, त्या टायमाला ते खायचं दाखवते विसरलो होतो. पण आज स्पेशल बंधून तुमच्यासाठी वन्स मोर केली रील. आज मी तुम्हाला झाड बी दाखवणार आणि झाड खाऊन बी दाखवणार आणि कसं खायचं ते बी सांगणार. ओके, सगळ्यात प्रथम तुम्ही झाड पाहून घ्या. हा पहा मित्रांनो, हे पाहते मुळ्याचं एकदम रामबाण झाड, आयुर्वेदिक झाड मित्रांनो, जंगलात भेटतं. मी तुम्हाला मागच्या रीलमध्ये दाखवलं होतं कसं भेटतं ते सांगितलं होतं. हा पहा मित्रांनो, याच्या अशा मोठ्या मोठ्या 3 कमट्या तोडायच्या. ओके, याच्या अशा मोठ्या मोठ्या 3 कमट्या तोडायच्या आणि मित्रांनो याच्या अशा कमट्या तोडून रोज सकाळी खायचं. पण हे सकाळी उठले बरस झाला की जेवणाच्या आधी खायचं. हा मी खाल्लं, कडू नाही काय काही कसं म्हणजे लागत नाही, आंबूस आंबूस लागतं फक्त बदामासारखं, कच्चा बदाम खाल्ल्यावाने आंबूस लागतो. बस असं खायचं मित्र. याच्या 2-3 कमट्या मोठ्याल्या लांबाल्या तोडून खायच्या आणि 8 दिवस खायच्या. पण तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो बरं का, याचं पत, हा पतलं जरुरी भाऊ, पत मात्र पाळायचं. तुम्हाला सांगतो चिकन मटन बाजरीची भाकर झिंगे बोंबील चहा सुद्धा घेऊ नका मित्रांनो, कारण आयुर्वेदिक आहे, याला टाइम लागतो. तुम्ही म्हणता बंधू तुम्ही 8 दिवस म्हणले होते, 8 दिवसाचे 10 दिवस झाले आम्हाला फरक काही पडणार नाही. परंतु मग पत नाही पाळलं तर कसं होईल मित्रांनो, पत जरुरी. शेवटला हे झाड परत एकदा पाहून घ्या, मुळ्याचं रामबाण विलाज, रामबाण झाड, आयुर्वेदिक एकदम निसर्गानं आपल्यासाठी तयार केलेलं आहे. कसा बी मुळ्यात राहते मित्रा तुमचा, कसा बी बराच. ओके, आता मी तुम्हाला एकदम सविस्तर माहिती दिली. रोज खा, जेवणाच्या आधी 1 तास पहिलं आणि बरे व्हा. ओके ना.